बोल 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 ना तू, बोल बोल, पटपट केळ खा. पटपटच बसून मागून ये, पटपट खाल्लं नाही तर.
झालं का मिनिट पडले.
कांदा पहिला केला. मसाला काय आधी कांदा खोबरा.
आता काय टाकणार आहे?
आता नाही, खोबरं घालणार ना.
कांदा, लसूण, कढीपत्ता, आलं तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याचं वाटण करायचं. खोबरं आपण ऑलरेडी सुकच भाजून घेतलेलं आहे, त्याचं सुद्धा वाटण करायचं. गावरान कोंबडी, अंड्याची कोंबडी आज बनवणार आहे आपण या ठिकाणी. पूर्ण बघूया रेसिपी. हे आहे बॉईल केलेलं गावरान कोंबडीचं चिकन. बघा कलर कसा एकदम त्याचा ओरिजिनल आलेला आहे. आणि अंड्याची कोंबडी असल्यामुळे अंड्याचे असे दरदरीत भाग असे बघा ह्या सूपमध्ये आपल्याला दिसतात. असे जे सूप जे आहे ओरिजिनल सूप, जे की गावरान कोंबडीचे लहान मुलांना खायसाठी खूपच छान, कारण की हे जे अंड्याचा स्टॉकसुद्धा याच्यामध्ये उतरलेला असतो. टेस्ट एकदम मस्त.
करावं कोण नाही.
होती खोबरं आपण हे बिर्याणीला वापरतो. आणि आता हे आणि हे पूर्ण बारीक करून घेणार आपण ग्रेव्हीसाठी. हे तीळ आणि भाजलेलं खोबरं बारीक ग्रेव्हीसाठी. आता हे कोथिंबीर बारीक केलेली आहे, त्याच्यामध्ये हे कोथिंबीर आणि लसूण आणि त्याच्यामध्ये आता हे खोबरं बारीक केलेलं.
लसूण, कोथिंबीर, लसूण,
थोडंसं पाणी टाकून करणार का? नाही ना, असंच सुकाच.
सुकाच सुकाच करणार.
थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकून हे बिर्याणीसाठी.
हम्म.
ओके, हा झालेला आहे आपला बिर्याणीसाठीचा बारीक केलेला मसाला. आता तेलामध्ये भाजून घेतलेला मसाला, खोबरं, लसूण, आले, कोथिंबीर, कढीपत्ता, तीळ हे सर्व बारीक करून घ्यायचे एकदम.
तीळ, कढीपत्ता, तीळ.
आणि हे होणार आहे ग्रेव्हीसाठी यूज, गावरान ग्रेव्ही कोंबडीची.
अच्छा, आता ही बिर्याणी बनवायची प्रोसेस चालू आहे. बरं, आता बिर्याणी म्हणजे कशी आहे, एकदम गावरान पद्धतीची बिर्याणी, एकदम साधी आणि सोपी आणि मस्त टेस्टी खाण्यासाठी लागणारी बिर्याणी. प्रोसेस एकदम सोपी आहे, इझिली तुम्ही बनवू शकता. आता तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालं की आता ह्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे. मसालेसुद्धा असे काही जास्ती नसतात. हा आहे एक मसाला चिकन मटनसाठी, सर्व बिर्याणीसाठी ओव्हरऑल चालणारा मसाला. हे आपले लाल तिखट घाटी मसाला, हे आहे आपलं धना पावडर, हळद, जिरा पावडर, नमक आणि गरम मसाला आणि एक बिर्याणी मसाला, सुहानाचा बिर्याणी मसाला हे आपण बिर्याणीसाठी वापरणार आहे.
धना पावडर गरम मसाला.
मस्त साधी आणि सोपी प्रोसेस आहे. आता खडे मसाले ह्याच्यामध्ये तेलामध्ये गरम झालेल्या तेलामध्ये भाजून घ्यायचे. परत त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचा.
भाजले का मला तर दिसेना बाबा. तुम्हाला तुमच्या
त्याच्यामध्ये आता कांदा टाकलेला आहे, तेलामध्ये कांदा खडे मसाले छान असे भाजून घ्यायचे.
तोपर्यंत
हे लाल तिखट ॲड झालं, तेलामध्ये भाजून घ्यायचं सगळं मस्तपैकी. आणि हा जो आपला एक मसाला स्पेशल मसाला जो ओव्हरऑल सर्व पावडर, हळद आणि जिरा पावडर,
गरम मसाला नाही करत, थोडा मसाला टाकलाय ना.
गरम मसाला एकदम थोडासा टाकायचा, जास्त टाकायचा नाही कारण तो झणका मारतो, एकदम थोडासाच आपण टाकतोय. आणि आपलं हे वाटण केलेलं बारीक सुहानाचा मसाला आपण नंतर ॲड करतो. वाटण चांगलं तेलामध्ये भाजून झालं की अशा पद्धतीची बिर्याणी बनवून बघा, खूपच छान आणि मस्त टेस्टी लागते. आणि हे सुहानाचा बिर्याणी मसाला, सुहानाचा बिर्याणी मसाला याच्यासाठी वापरून बघा, खूप छान टेस्टी बिर्याणी बनते. हा सुद्धा तेलामध्ये छान असा आता तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर
तांदूळ धुवून टाकते.
नेक्स्ट प्रोसेस, आता याच्यामध्ये बिर्याणीचे तांदूळ आपण धुवून ॲड केलेले आहेत आणि ते मस्तपैकी आता त्याच्या त्या तेलाच्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचे छान असे. पाणी काय ॲड करायचं नाही लगेच, छान असं त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर याच्यामध्येच आपण हे मस्त मिक्स करून झालं की चिकनचा स्टॉक सूप आणि चिकन ह्याच्यामध्ये ॲड करणार, जेणेकरून बिर्याणीला एक नंबर फ्लेवर येणार.
होय का?
तर हे जो चिकनचं सूप आणि चिकन हे याच्यामध्ये बघा आता ॲड केल्यानंतर कसं कलर आलेला आहे याला.
चल की लवकर. हे येतो का?
आपण चिकनचं जे सूप आहे ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, पाणी अजिबात ॲड केलेलं नाही अजून.
चल लवकर.
चिकन
चल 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 लवकर.
त्यांना बाहेर बाहेर.
आणि मस्तपैकी आता मिक्स करून घ्यायचे.
लवकर ते माहिती आहे.
आता याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता हे कुकर आपण पॅक करून किती शिट्ट्या घ्यायच्या आहेत याच्या?
तीन.
तीन शिट्ट्या घ्यायच्या. बघा कलर किती मस्त झालेला आहे. आता बिर्याणीला पूर्ण कलर एक नंबर येणार आहे.
नमक पण टाकलंय.
नमक ही ॲड करून झालेलं आहे. आता हा कुकर पॅक करून त्याच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या. तसं आपण बॉईल केलं आहे त्यामुळे एवढे काय जास्त वेळ लागणार नाही आहे. ऑलरेडी बॉईल करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता बघूया आपण
बस.
चिकन गावरान पद्धतीची कोंबडी कशी बनते.
घेतल्यावर
चिकन ग्रेव्हीचा मसाला याच्यामध्ये भाजून घ्यायचा प्रोसेस चालू आहे. तेलामध्ये आपण हा घाटी मसाला, लाल तिखट मसाला ॲड केला. हा आपला एक स्पेशल मसाला तो ॲड केला.
पण ठेवलं बघ मी.
छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा. हे वाटण बारीक केलेलं आता त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. मग त्याच्यानंतर बाकीचे मसाले सगळे ॲड करायचे. छान असं भाजलं की त्याच्यानंतर मग आपण धने पावडर, जिरे पावडर, थोडासा गरम मसाला, बाकीचे मसाले ॲड करायचे. कलर वगैरे छान आला आहे. आता मसाला छान असा भाजलेला आहे, तर तेल सुटायला लागलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा सुहानाचा चिकन ग्रेव्ही मसाला ॲड करतो आहे.
चिकन ग्रेव्ही.
आता याच्यामध्येच थोडीशी धना पावडर, थोडीशी जिरा पावडर आणि एकदम थोडासा गरम मसाला. आता हा छान असा भाजून घ्यायचा तेलामध्ये आणि नंतर याच्यामध्ये जे आपण बॉईल केलेलं चिकन आहे त्याच्यामध्ये हे मसाला ॲड करून मस्तपैकी उकळी घेऊन झालं आपला पुढील प्रोसेससाठी चिकन ग्रेव्ही तयार. छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये ॲड करून पुढील प्रोसेस. आता हे आपण चिकन बॉईल केलेलं त्याचा रस्सा याच्यामध्ये ॲड करून हा भाजून घेणार. छान असं थोडीशी उकळ आणायची आणि त्याच्यामध्ये ॲड करायचं परत. असा मिक्स झाला आहे. आता याच्यामध्ये तो ट्रान्सफर करून गरम करून घट्ट पातळ जसं आपल्याला रिक्वायर असेल त्या पद्धतीने पाणी ॲड करून घ्यायचं.
जसं शिजत जाईल तसं याला कलर असा चेंज होत जाईल बघा. जसं आपल्याला हवं असेल त्या पद्धतीने ते ॲड करायचं.
बंद करा. दुसरं टाक.
आता ह्याला उकळ आली की हे तयार होत जाईल आणि त्याच्यानंतर आपण ते कोथिंबीर ॲड करून जाण होणार आहे फायनल चिकन गावरान पद्धतीचं रेडी खाण्यासाठी. तर आपलं हे गावरान चिकन कोंबडी तयार आहे. कट बघा किती छान आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर वरून ॲड झालेली आहे. मस्त असा गावरान पद्धतीचा चिकन गावरान चिकन कोंबडी तयार आहे, एकदम गावरान पद्धतीचा ढाबा स्टाईल. ही आहे बिर्याणी, जशी आपण खिचडी भात बनवतो त्या पद्धतीची मस्त असा गावरान पद्धतीची बिर्याणी तयार. आपलं रेडी आहे गावरान चिकन. तर आपण आता याला टेस्ट करून बघूया. चिकनसुद्धा खूप छान असं शिजलेलं आहे. बाजरीची भाकरी, रस्सा, गरमागरम गावरान,
दादा दादा पप्पा
एक नंबर सुपर.
सुपर.
कसं आहे टेस्ट?
छान.
आवडलं? कसं आहे? सुपर, एक नंबर.
सुपर. एक नंबर.
वाव, काय खाल्लं?
चिकन, चिकन. या खाया. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. M S food diary.